हौशी मौजी अंगात मस्ती, दिला न नाही छोटा, दिला न नाही छोटा रजी. गोविंदराव.
गोंद्या, हसायचं काम नाही, सांगून ठेवतो.
का रे? का का?
चल मतदानाला जाऊया.
ए, मला मतदान करायचं नाही. मी कधीच मतदान करणार नाही, सांगून ठेवतोय.
काय काय घोडं मारलंय मतदानाला तुझं?
तर काय करायचं आपल्याला मतदान करून? काय फायदा होणार आहे त्यांना? मी मतदान करणार नाही म्हणजे नाही.
अरे मूर्खा, तू काय बोलतोय ते तुला तरी कळतंय का? हे बघ, मी सांगतो म्हणून तुला मतदानाला यावं लागल.
तुझ्या माईला तुझ्या हे शेवटचं आणि फायनल सांगतोय हा. मी मतदान करणार नाही म्हणजे नाही.
गोंद्या, तुला सुद्धा मी शेवटचा आणि फायनल सांगतो, तू मतदान करायला नाही आलास तर मोर्चा पाडीन तुझा.
आणि तू तू जिल्हा जाशील होय ना?
गोंद्या, पुन्हा एकदा फायनल सांगतो, या गुणाची गाठ आहे. अरे नामोनिशानी नाही राहणार.
शाईला मोठा झाला म्हणजे काय इंद्रासन मिळवलं होय तू? अरे पंचगिनी गेली ढुंगणाखाली माझ्या. तुझ्यासारखे 10-15 जण धुण्याने भांडी घासायला ठेवी माझ्याकडे.
ए, तुझा अति होतोय गोंद्या.
आणि तुझं ते नाही का हाती होत?
बस, फुकाट मारशील.
अरे कुणी मारायचं ते नंतर ठरवू.
गोंद्या, हे भैरी बुवाची शपथ घेऊन सांगतो, एकतर या गावात तू तरी नाहीतर
बस एवढंच. इथून पुढे बोलण्याचं काम नाही, सांगून ठेवतोय.
गोंद्या.
ए, थांबा थांबा थांबा. पाहिलं मंडळी, मतदान करायचं नाही या विषयावर दोघंही एकमेकांच्या उरावर बसले. अरे थांबा थांबा थांबा, सोडा सोडा सोडा, चला चला मतदान करा, चला आधी गुणा संघाने एकत्र या, गाय वाईट करा, हातामध्ये हात घ्या आणि गुणा गोविंदाने मतदान करायला चला. चला बघू दे, चला.
चल गोंद्या.
हा.
तुला सांगितलं नाही, मी मतदान करणार नाही म्हणजे नाही. मला मतदानाला यायचं नाही.
हे बघ, मूर्खासारखं बोलू नकोस.
ती त्यांच्यासाठी पक्षाई उभी राहिली, तीच लोक जर ही गोष्ट गांभीर्याने घेत नसतील तर मला असं वाटतं की.